नाही सांगितलं.
फॅमिली ढाबा, जळकूर रोड, देवारपाडा फाट्याजवळ. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस शहात्तर सत्तावीस. अजून काय बोलायचं?
चोवीस तास वाहन चालकांच्या सेवेत,
चोवीस तास वा चोवीस तास वाहन चालकांसाठी सेवा उपलब्ध आहे. कुठल्याही प्रकारची अडचण आली आम्हाला कॉल करा.
शुद्ध शाकाहारी आहे.
शुद्ध शाकाहारी आहे.
आम्ही मदतीला धावून
आम्ही मदतीला चोवीस तास धावून येऊ. सहकार्य राहू द्या, आम्ही सहकार्य करू. धन्यवाद.
जय संघर्ष.
जय श्री.
हां, आज दिनांक एक मे दोन हजार दोन एक दोन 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 मे दोन हजार चोवीस रोजी Shirdi to Indore Malegaon Indore national highway number national highway number तीनवर जे संघर्ष वाहन चालक सामाजिक सेवे सामाजिक संस्थेच्या वाहन चालकाच्या सेवेत हॉटेल ओमकार हे दाखल झालेलं आहे. तर एम पी हा मुख्य मुख्य मार्ग आहे हा शिर्डी शनी शिंगणापूर लोकांच्यासाठी, इंदोर उज्जैनसाठी. तर माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आज आपल्या ह्या हॉटेलच्या परिसरामध्ये दुर्दैवानं एखादी गाडी ब्रेकडाऊन झाली किंवा आव आर टी ओने पकडली, पोलिसांनी पकडली आणि ते जर आपला फोन घेत नसेल तर अशा वेळेला यांना आपण हक्काने त्या गाडीच्या मदतीला जा म्हणून पाठवू शकतो आणि आपल्याला मदत करू शकतात. तर त्यांचाही फायदा व्हायला पाहिजे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की कमिशनच काही सर्व काही नाही आहे. काही हॉटेलवाले कमिशन देतात, त्या कमिशनच्या आमिषाखाली आपले चालक लोक तिथं थांबतात आणि मदत लागली की मग मात्र संघर्ष ग्रुपकडे येतात. मग अशा वेळेला हे लोक तक्रार करतात, तुमच्या गाड्या आमच्याकडे थांबत नाही, मदतीला फक्त तुम्ही आम्हाला बोलवता. तर माझ्या हात जोडून कळकळीची विनंती आहे की जिथं संघर्ष ग्रुपचं हॉटेल आहे ते आपला परिवार आहे, ते आपल्या एक परिवाराचा सदस्य आहे. तर आपल्या माध्यमाने त्यांचाही फायदा व्हायला पाहिजे आणि तेही आपल्या अडीअडचणीला धावून यायला पाहिजेत. तेवढी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. जय संघर्ष.
साहेब, ॲड्रेस सांगा. मालेगावच्या मागे जवळ.
मोबाईल नंबर सुद्धा सांगा त्याच्यामध्ये.